श्री स्वामी समर्थ स्वामींच्या गुरुलामृत सेवेचा आजचा सत्तेचाळीसावा हो दिवस या दिवसातील या सेवेतील आजचा अध्याय क्रमांक सत्तेचाळीस आपण स्वामींच्या या सेवेला सुरुवात करत आहोत गुरुलीलामृत अध्याय सत्तेचाळीस श्री गणेशायन महा पाय धरतो गणेशाचे जो दान दे ज्ञानाचे संकट वक्ताचे भक्ताचे दूर करी धावून शारदा माता म्हणे भक्ता चिंता का करसी भक्ता मी आहे ना तुझा मागुता मग तू का घाबरावे सद्गुरु भक्ता धीर देते मी तुझा आहे सोबती तुझी चिंता मला मोठी मागे पुढे सांभाळितो श्रोते भक्त भाविक बाळानं जा घाबरून तो करी निवेदन आम्ही आर्त श्रवणाच सामान्य जना धनाची तहान कुणास हवा मान सन्मान स्वामी समर्थास मात्र जाण तहान भक्त प्रेमाची ये संदर्भीची गोष्ट जी आली स्वामी चरित्रात ती श्रोते हो तुम्हा प्रथम सांगतो एका आदरे रामचंद्र एक भक्त स्वामी दर्शना मठियत कन्या त्याचे असे सोबत चिमी नाम तेचे पित्या संगे रोज पोरती एही स्वामी दर्शनाप्रती तिची होती बालभक्ती अपार स्वामी उदक घेऊन निघे ती मठास माय चाललीस घेऊन चिमी म्हणे आईला अग तहान लागली समर्थाला तांब्या भरून चालविला स्वामी समर्था कारणे माय तिची होती अभक्त श्रद्धा नव्हती समर्थांप्रत चिमीस ओढले घरात तांब्या घेतला हिसकावून समर्थे दिले काय आपना पाणी घेऊन जासी त्यांना आपण कष्ट करताना मिळे भाकरी पोटास संसार तापेत तापलेली कष्टाने होती कंटाळलेली गरीबीने गांजलेली, होती माय चिमी चिंग चिमीच्या मात्र मनात अपार श्रद्धा स्वामींप्रत काय मागावे तयांप्रत हवे ते ते पोर पोरसावणी श्रद्धा पोर सामले शुद्ध मनाची तिला न जाणीव परिस्थितीची भोळी भावळी भक्ती तिची ओढा स्वामी चरणास मातेने तिला अटकाव केला ना पाठविले मटाला तांब्या हिसकावून घेतला दिले पाणी ओतून चिमीच्या डोळा आले पाणी बसली घरा जाऊन आठवी सदा समयमणी पाणी देण्या कारणे दुपार झाली ऊन तापले स्वामी माझे तहानलेले कोणी पाणी असेल पाजले म्हणे चिमी कानात रडरडून डोळे सुजले नाही ते नाही बक्षले स्वामी माझे तहानलेले तहानले काम करून माय दमली माझ घरात जाऊन निजली चिमेच ती संधी मिळाली निघत असे तांब्या घेतला भरून चिमी निघारी पटकन चिमे बाळ हा काय कुणा घाबरली क्षणभरिंग हा आवाज दिला कुणी कुणाची हि मधुरवाणी चिमी शोधे घरी अंगणी तो काय दिसे तिजन अंगणातल्या विहिरी काठी बसलेले स्वामी धावत सुटली भरला घेऊन स्वामी विहीर आहे खोला कटड्यावरून जाईल तोल बसू नका तिथे पडाल चिमी म्हणे स्वामींना ना स्वामी पाहुणे आनंदले म्हण भरला तांब्या पुढे करून स्वामी तहान लागली म्हणून आलात ना पाणी पिण्यास चिमी हातचा तांब्या घेतला तहान लागली म्हणती मला जलप्राशून तृप्त झाला तहानलेला देव तिचा पाण्याची तहान वरवरची खरी तहान भक्तप्रेमाची आरत ओढ चिमीच्या भेट म्हणून आले श्री स्वामी भरला तांब्या मुखी लावत स्वामी चिमीस काय म्हणतं आवडला तांब्या छान म्हणतं भरला की ग चिमी बाळा ऐकून ती स्वामींचे वचन आनंदले चिमीचे ची मनन ती मने बाबानी निमज लागून दिला एक खास तो इतक्यात स्वामी काय करती तोर आव्हान ती आणि चिमीचा तांब्या टाकतील विहिरीमध्ये श्री समर्थ स्वामी माझा तांब्या पडला वडिलांनी तो मजला दे दिला चिमी लागली रडायला गेला तांब्या म्हणून या स्वामी म्हणती चिमीला जाऊ दे गेला तर गेला नवा तांब्या देईन तुला का तू का रडतेस तव चिमी म्हणे समर्थांस वडिलांनी तो मज दिला खास त्याची सर दुसऱ्यास सा, सांगा कैसे येईल वस्तू नव्हे प्रेम पाहावे हे का स्वामी मी सांगावे मज अन्य नाही ठावे द्या मज तांब्या आणून तांब्या कुणाचा स्वामी पुस्ती माझा माझा चिमी सांगीती आलो श्री मी ते कुणासाठी तिला विचारतीन माझ्यासाठी तुम्ही आला माझा तांब्या आत पडला जो मी तुमच्या हाती दिला चिमी म्हणे परत हवा तुझा तांब्या तुझी वीर तुझ्यासाठी आलो इथवर तुझा तांब्या तुझ वर काळ आता मारुडी ऐकून स्वामींची वचन चिमीचे करी विचार म्हण कशी उडी मी टाकून तांब्यावर काढावा हे स्वामी बरे करते पाणी पिऊन तांब्या टाकती वर मलाच काढ म्हणती काय म्हणावे स्वामींना तांब्या परत मिळवण्यासाठी स्वामी उडी मार म्हणते विश्वास ठेवून स्वामींवरती उडी मारली चिमिने धाड म्हणून आवाज झाला जाग आली चिमीच्या मातेला ती धावली पोर बघायला तर स्वामी काटावर स्वामी पाहती विहिरीत चिमे शोध शोध म्हणत आणि एखाना खुना करीत होते तिला वरुणांग माय म्हणे छोटी पोर कशी आता वाचणार फार कोल आहे विहिरन जीव जाईल पोरीचा अकांत मातेचा ऐकून लोक आले धावून म्हणती दोर टाकून काढ पोरीस वर आता स्वामी म्हणती नको दोर तांब्या घेऊन येईल उगा नका जीवा घोर तुम्ही घ्यावा लावणी माय म्हणे स्वामी लागून पोरने पाणी तिलाच तुम्ही दिले सांगा काय तारक होता मारक कोण होईल रक्षक माझे छोटे बालक का ढकलली पाण्यात तोच चिमीचा बाबा आला गोंधळ पाहून स्वामीस म्हणाला तारा आपल्या लेकराला स्वामी हात देऊनी तोच एका सरशी पोर वरी एक आटाशी तांब्या होता हताशी आश्चर्य वाटे सकलांस माय धरी स्वामींच्या पाया म्हणे चुकले स्वामी राया आघात आहे तुझी किमया तुझी खरा तारक निमित्त तहानेचे झाले स्वामी समर्थ कळू आले बघणाऱ्यांचे दिपले डोळे गोविंद नाही म्हणत असे श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्थ नसतो श्री स्वामी समर्थ नामरण श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ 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 Sri Swami Samartan, Sri Swami Samartha, Sri Swami Samartham, Sri Swami Samartam, Sri Swami Samartham, Sri Swami Samartham, Sri Swami Samartham, Sri Swami Samartha, Sri Swami Samartham, Sri Swami Samartham, Sri Swami Samartam, Sri Swami Samartham, Sri Swami Samartam, Sri Swami Samartham, Sri Swami Samartham, Sri Swami Samartha. Shri Swami me summer Swami She swam Swami summer term. Swami swam me summer term. She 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री <coughs> स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आजच्या या अध्याय क्रमांक सत्तेचाळीस मध्ये अक्कलकोट गावामध्ये स्वामी राहत असताना त्यांचे एक भक्त होते स्वामींचे शिष्य रामचंद्र आणि हे स्वामींचे भक्त रामचंद्र नावाचे व्यक्ती दररोज स्वामींच्या दर्शनासाठी वटवृक्षाखाली जिथे स्वामी असतील तिथे सेवेसाठी यायचे आणि सोबत त्यांची एक लहानशी मुलगी चिमुरडी जिचं नाव चिमी होतं तीसुद्धा आपल्या वडिलांसोबत स्वामींच्या दर्शनासाठी आणि स्वामींच्या सेवेसाठी येत होती जसं तिचे वडील स्वामींची भक्ती अतिशय श्रद्धेनं आणि निष्कामपणे करत होते तसंच या चिमेलासुद्धा स्वामींच्या नामाची ओढ लागली होती आणि स्वामी सेवेची तिला गोडी लागली होती आणि तीसुद्धा अतिशय आपण म्हणतो लहानपणापासून म्हणजे त्या लहान वयात अगदी कोळ्या वयात ती स्वामींची अतिशय मनापासून भक्ती करू लागली होती आणि ती जशी स्वामींची अनन्य भावना भक्ती करायची स्वामींची सेवा करायची तितकंच प्रेम स्वामी तिच्यावर करायचे आणि मग एके दिवशी हे रामचंद्र आणि त्यांची मुलगी चिमी हे दोघे स्वामींचे भक्त होते पण त्यां त्या चिमीची जी आई होती ती मात्र स्वामींना मानत नव्हती आणि ती देवालाच मानत नव्हती का तर खूप काबाड कष्ट करून तिला अजून मानावं तसं यश मिळालं नव्हतं किंवा फाटका तुटका संसार होता आणि मग ह्या देवानं मलाच काही दिलं नाही तर मग आपण कशाला त्या देवाला मानायचं असं तिचं एक धारणा होती आणि त्यामुळे ती कुठल्याच देवाला मानत नव्हती आणि त्यामुळं स्वामींना सुद्धा ती मानत नव्हती मात्र तिचा जो नवरा ही जे रामचंद्र आणि त्यांची मुलगी चिमी ती मात्र स्वामींची अनन्य भावाने सेवा करत होती एके दिवशी ही चिमी स्वामींना ताण लागले म्हणून काय करते घरातला तांब्या भरून पाणी स्वामींना देण्यासाठी घेऊन जात असते तेवढ्यात तिची आई तिला अडवते म्हणले म्हणते की कुठे घेऊन चालले सहा तांब्या तर ती म्हणते चिमी सांगते की मी स्वामींना ताण लागले आणि त्यांना पाणी घेऊन जात आहे त्यावर तिची आई तिला अजिबात पाठवत नाही म्हणते तो तांब्या घरात ठेवून म्हणते आणि अजिबात तू तिकडे जायचं नाही म्हणते त्या स्वामींना आपल्याला काय दिलं आहे त्यामुळं त्यांनी आपल्याला काय दिलं नाही त्यामुळे आपणही त्यांना काय द्यायचं नाही तू घरातून जायचं नाही असं ती चिमीला सांगते तिच्यावर ओरडते आणि तिच्या हातातला तांब्या हिसकावून घेते त्यातलं पाणी ओतून देते आणि तांब्या घरात ठेवून देते इकडं चिमीला मात्र काळजी वाटायला लागते वाईट वाटायला लागतं की माझे स्वामी तहानलेले आहेत उन्हाचा तडाका वाढलेला आहे आणि स्वामींना पाणी देणं गरजेचं आहे ते खूप ताणणीने वाकुळ झाले असतील असं त्या लांबग्या चिमीला वाटायला लागतं आणि एक अत्यंत निरागस भाव तिच्या मनामध्ये असतो आणि त्या त्या निरा निरागस भाव मनात ठेवून आता स्वामींना कोणी पाणी दिलं असेल का स्वामींची तहान भागली असेल का असं ते विचारात काळजीत पडते दुपार झाल्यानंतर सगळी कामं आटपून चिमीची झोपी जाते आणि मग ती झोपी गेल्यानंतर मग मात्र चिमी ठरवते की काय करायचं आता हळूच आपण तो तांब्या घेऊन परत जायचं आणि मग ती तांब्या भरून घेते आई झोपलेली असते आणि तांब्या घेऊन घरातनं बाहेर पडणार तेवढ्या चिमीच्या कानावर आवाज येतो चिमी बाळा काय करायला लागलीस हा गोड सुंदर मधुर आवाज ऐकल्यानंतर चिमी इकडे तिकडे बघायला लागते की आता मला कोण बोलवाय लागलं आई तर उठली नाही ना असं ती विचार करते पण आई झोपली होती आणि चिमी दारात येऊन बघते तर दारात जी विहीर आहे त्या विहिरीच्या कठड्यावर स्वामी येऊन बसले होते आणि स्वामीच चिमीला हाक मारत होते म्हणजे इतक्या श्रद्धेनं चिमीनं स्वामींची आठवण काढली होती स्वामींना पाणी द्यायचं आहे स्वामींना तहान लागले त्यांना कोणी पाणी दिलं असेल का असं इतका तो मनातून ती चिमी स्वामींची काळजी करत असते की थेट स्वामीच तिच्या घराजवळ तिला भेटायला येतात आणि मग तिलाही खूप आनंद होतो ती तडक स्वामींच्याजवळ येते स्वामींना तो तांब्या पाण्याचा देते आणि म्हणते स्वामी तुमची तुम्हाला तहान लागली होती पाणी प्या म्हणते स्वामीही अगदी मनापासून ते अतिशय श्रद्धा खुश होऊन आनंदाने पाणी पितात आणि पाणी पिल्यानंतर मग मत... चिमीला म्हणतात हा तांब्या खूप छान आहे तर मग चिमी म्हणते हा माझ्या वडिलांनी मला दिलेला तांब्या आहे आणि तो त्यामुळे तो माझ्यासाठी खूप प्रिय आहे मग स्वामी म्हणतात मग हा टाकून दे म्हणतात ह्या विहिरीत तर चिमी म्हणते नाही म्हणते हा माझ्या वडिलांनी दिलेला माझा आवडीचा आणि मला वडिलांनी भेट दिलेला तांब्या त्यामुळे मी तो टाकणार नाही मग तेवढ्यात स्वामी काय करतात त्या विहिरीत तोल गेल्यासारखं करतात आणि तो तांब्या विहिरीत टाकतात तांब्या विहिरीत पडल्यानंतर मात्र चिमी थोडी नाराज होते ओरडायला लागते स्वामी म्हणते माझ्या आवडीचा तो तांब्या माझ्या वडिलांनी दिलेला भेट होती ती आणि माझ्यासाठी खूप खूप प्रिय वस्तू होती ती आणि तुम्ही अशीच कशी काय पाण्यात टाकून दिली मला तो तांब्या मला कसल्याही परिस्थितीत तुम्ही काढून द्या तर स्वामी म्हणतात मग तुझा तांब्या तुझ्या आवडीचा तांब्या तुला पाहिजे असला तर उडी टाकून घे तुझ तो मग चिमी म्हणते नाही नाही तुम्हीच द्यायचं मला स्वामी म्हणतात नाही तुला पाहिजे असलं तर तुझं तू उडी टाक आणि घे म्हणतात आता स्वामी अशी आज्ञा करतात म्हटल्यानंतर मग चिमी मागचा पुढचा विचार काही करत नाही स्वामीने सांगितले ना उडी टाकून घे तर चिमी मी काय करते सरळ त्या विहिरीत धाड दिशी उडी मारते उडी मारल्यानंतर पाण्यात पडलेल्या धाप्प दिशी मोठ्यांना आवाज येतो तेवढ्या तिची आई जागे होते बाहेरून बघते तर पोरगी पाण्यामध्ये पडले आणि आता तिला कसं तांब्या सापडणार आणि उडीशी छोटीशी पोरगी त्या पाण्यातून कसा कसं काय वर येणार आता हिचा जीव जाणार आपल्या मुलगीचा असं समजून ती रडायला लागते ओरडायला लागते आकांत करायला लागते स्वामींना बोलाय लागते नावं ठेवायला लागते आणि हा सगळा दंगा ऐकून गावातले लोकसुद्धा आजूबाजूचे त्या ठिकाणी जमा होतात ते सुद्धा काळजी करायला लागतात आता पोरगीवर कशी येणार आणि हा सगळा प्रकार चालू असताना तेवढ्यात चिमीचे वडील रामचंद्र त्या ठिकाणी येतात ते सुद्धा बघतात आणि मग ते, ते, ते स्वामींना गैवाया करू लागतात की महाराज माझ्या मुलीला वाचवा तुम्हीच वाचवा यातून बाहेर काढा मग ते करू लागतात तर स्वामी म्हणतात काळजी करू नका म्हणतात ती येईल म्हणतात तिचं ती कोणीतरी म्हणतं की दोर टाकून काढूया नाही म्हणतात तीच ते येईल म्हणतात थांबा जरा तुम्ही स्वामी त्यांना सांगतात की दोर वगैरे टाकायची गरज नाही तीच ते येईल म्हणतात आणि मग थोडा वेळ गेल्यानंतर चिमी डायरेक्ट अशी उंच उडी घेतल्यासारखं त्या विहिरीतून डायरेक्ट वरती येऊन तो तांब्या घेऊन परत वरती येते आणि हा जो प्रसा प्रकार बघितल्यानंतर सगळ्या लोकांना थोडा वेळ कळायचंच बंद होतं की असं कसं काय घडलं की चिमी जी पाण्यात होती तो ती पाण्यातला तांब्या शोधून डायट वरती कसं काय आली हे लोकांना त्याचं उल कोडं उलगडलं नाही सगळे आश्चर्यचकित झाले सगळ्यांचे डोळे फिसपारले आणि मग चिमीला स्वामींच्या ताकदीबद्दल अंदाज आला चिमीच्या आईनं स्वामींचे पाया धरले आणि स्वामी म्हणली माफ करा मला मी तुम्हाला ओळखलं नाही आणि मग तीसुद्धा स्वामींची सेवा करायला लागली आणि मग या कथेतून स्वामींची आज्ञा पाळून त्या चिमीनं त्या ठिकाणी उडी मारली त्या चिमीचा जो अगदी निरागस भक्तिभाव होता स्वामींच्याबद्दल स्वामींच्या चरणाबद्दल स्वामींच्या सेवेबद्दल तो या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे आणि आपणसुद्धा सेवा करत असताना भक्ती करत असताना त्या चिमीच्याजवळ जो भाव आहे निरागस भाव की कुठल्याही मनात किंतू परंतु शंका नाहीत काही नाही फक्त निरागसपणे स्वामींची सेवा करणं एवढंच त्या चिमीजवळ होतं आणि तोच निरागस भाव आपण या ठिकाणी आपण सुद्धा आपल्या सेवेमध्ये अंगीकारला पाहिजे आणि त्याच पद्धतीनं तिच्यासारखीच सेवा श्रद्धा श्रद्धापूर्वक भक्ती स्वामींची आपण सर्वांनी केली पाहिजे हे आपण अध्यायातून आजच्या या अध्यायातून शिकू शकतो तर स्वामींच्या इच्छेनं स्वामींच्या आशीर्वादनं आजची ही अध्याय क्रमांक सत्तेचाळीसची सेवा आपण या ठिकाणी पूर्ण झाली असं समजूया आणि आजची झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींच्या चरणी या ठिकाणी रुजू करूया आपण सर्वजण या सेवेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचा अगदी मनापासून आभार असंच या सेवेमध्ये आपला दररोज सायंकाळी सात वाजता सेवेत सहभाग असावा तुमचाही सहभाग असू द्या आणि इतरांना पण या सेवेत सहभागी होण्यासाठी या सेवेची लिंक जास्तीत जास्त शेअर करत चला आजची झालेली सर्व सेवा पुन्हा एकदा स्वामींची चरणी रुजू करूया आणि या ठिकाणी थांबूया श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ